फक्त दोन साहित्य वापरून तयार केलेला एकदम हलका फुलका नाश्ता आज आपल्याला बनवायचा आहे. खूप मस्त लागतो हा नाश्ता. तर इथे एक वाटी रवा घेतला आहे. रवा बारीक रवा वापरलेला आहे मी. तुमच्याकडे जाड असेल तो वापरला तरी देखील चालेल. एक वाटी दही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. थोडंसं पाणी देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आणि बॅटर बनवायचे. तर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं आणि थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला याच्यामध्ये बॅटर तयार करायचे. अजून थोडंसं पाणी घातलं याच्यामध्ये, मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्यानंतर याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा याच्यामधला चांगला फुलला जातो. आणि व्यवस्थित असा रवा जर भिजलेला असेल तर नाश्ता मस्तच तयार होतो, खूप छान तयार होतो. आता कढई गॅसवरती ठेवली, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्याच्यानंतर टाकली मोहरी. मोहरी तडतडली की 1 टेबलस्पून उडदाची डाळ टाकली, तसंच कढीपत्ता. आता ही जी डाळ आपण टाकून घेतली ना, त्या डाळीला मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. या फोडणीमुळे नाश्त्याचा स्वाद खूप भारी येतो. मस्त गरमागरम नाश्ता करताना दाताखाली जेव्हा उडदाची डाळ येते ना, तेव्हा मस्त कुरकुरीत लागते आणि चवीला पण छान लागते ती. या नाश्त्याचा स्वादच बदलून जातो या डाळीमुळे. तर आवर्जून ही डाळ टाकायचीच आहे आपल्याला. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची टाकली, तिलाही मी बारीक मस्त चिरलेलं होतं. या फोडणीला गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे. दुसरीकडे आपलं बॅटर पण छान असं फुललं आहे बघा. बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून अगदी 2 टेबलस्पून याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. आता बघा छान असं सैलसर आपलं बॅटर झालं तयार. दुसरीकडे फोडणी पण मस्त परतवून झाली, छान असा गोल्डन कलर आलाय. आता ही तयार झालेली फोडणी या बॅटरमध्ये आपल्याला ॲड करून घ्यायची. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळेस आपण हा नाश्ता बनवू शकतो, पटकन तयार होतो अगदी 10 मिनिटामध्येच. जराही उशीर लागत नाही किंवा मेहनत देखील लागत नाही हा नाश्ता बनवण्यासाठी, पटकन तयार होतो. आता इथं मी याच्यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ ॲड केले. कोथिंबीर देखील मस्त बारीक चिरलेली. आणि आता हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पुन्हा एकदा याला झाकून ठेवून द्यायचे आणि या नाश्त्यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी आपल्याला तयार करायची. तर इथं बघा एक मोठ्या साईजचा कांदा कट केला आहे, तसंच एक मोठ्या साईजचा टोमॅटो देखील कट केलेला आहे. नंतर कढईमध्ये तेल टाकलं, तेल गरम झाल्याच्या नंतर टाकलेली आहे 2 टेबलस्पून चण्याची डाळ. आता या चण्याच्या डाळीला मस्त गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे. डाळ व्यवस्थित अशी भाजली गेली ना, चटणीला स्वाद खूप छान येतो, नाहीतर चटणी पिटकळ तयार होते. त्याकरता चणा डाळ व्यवस्थित भाजायला आपल्याला हवी. आता इथं चणा डाळ भाजून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी कांदा टाकलाय. कांद्याला पण मस्त परतवून घेतलंय. थोडासा कांदा सॉफ्ट झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो, तसंच आलं आणि लसूण. आलं अगदी थोडंसं टाकलंय, लसणाच्या एक 3 ते 4 पाकळ्या टाकल्यात. याला देखील छान असं परतवून घ्यायचं आहे.
हे सगळं व्यवस्थित शिजलं जावं त्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढले, मस्त सॉफ्ट झाले सगळं. टोमॅटो, कांदा वगैरे जे काही आपण याच्यामध्ये टाकले ते सर्व मस्त सॉफ्ट झालेलं आहे. थंड झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वाटताना याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि चटणी आपली वाटून घ्यायची. तर खूप छान मस्त स्मूथ अशी चटणी मी वाटून घेतली. आता याला अजून चांगला स्वाद यावा त्याकरता एक फोडणी तयार करायची. तर इथं मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकायचा आहे. फोडणीची गॅस बंद करून घ्यायची. थोडंसं तेल कमी टेम्परेचरवरती आलं म्हणजे थोडंसं थंड झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची. जास्त कडकडीत तेल गरम असेल आणि आपण त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली तर ती जळली जाते. त्याकरता गॅस वरून उतरवून घ्यायचं फोडणीचं भांडं आणि नंतर त्याच्यामध्ये मिरची पावडर ॲड करायची. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकले, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा छान मस्त चटपटीत अशी चटणी आपली झाली खाण्यासाठी तयार. हिला तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते, किंवा ब्रेडबरोबर. इथं आपलं बॅटर पण मस्त फुललं आहे बघा. त्याच्यामध्ये आपल्याला हाफ इनोचा पाऊच टाकायचा आहे, म्हणजे एक इनोचा पाऊच असतो त्याचा अर्धा पाऊच मी याच्यामध्ये टाकला आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकले. तुमच्याकडे सोडा असेल तो टाकला तरी देखील चालेल. बॅटर मिक्स करून घेतलं आहे सगळं आणि आता गॅसवरती मी फोडणीचं पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि तेल गरम झाल्याच्यानंतर हे बॅटर आपल्याला पळी दोन पळी याच्यामध्ये टाकून घ्यायचे. वरच्या बाजूने हे बॅटर पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे एक 4 ते 5 मिनटं. 4 ते 5 मिनटानंतर हात लावून चेक करायचे बघा, जराही ओलसरपणा नाही आहे वरच्या बॅटरला. आता हा जो नाश्ता आहे तो पलटवून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने पण मस्त भाजून घ्यायचं याला. खालची बाजू एक 2 ते 3 मिनटं भाजायची, जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. अतिशय टेस्टी असा नाश्ता हा झालेला आहे तयार. याला तुम्ही स्पंज डोसासुद्धा बोलू शकता. खूप सॉफ्ट होतो आतल्या बाजूने हा, जाळी देखील छान पडते याला. बाकीचा उरलेलं जे बॅटर आहे त्याचा पण असाच नाश्ता आपण तयार करून घ्यायचा. तर हे स्पंज डोसे आपले झालेले आहेत तयार, खूप छान. चवीला पण ते तितकेच मस्त झालेले. अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये हा नाश्ता तयार होतोय. किती सकाळची घाई गडबड असू द्या, त्यावेळेत आपण नाश्ता बनवून मुलांना देऊ शकतो. बघा नाश्ता तोडल्याच्या नंतर देखील आतल्या बाजूने किती सॉफ्ट झालेला आहे बघा, आणि जाळी तर खूपच छान पडली.
खूप मस्त चटणीबरोबर याला एन्जॉय करा, खा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान झाला आहे नाश्ता, तुम्ही पण ट्राय करा. अगदी हलका फुलका आहे, कमी वेळ लागतो याला बनवण्यासाठी, पचायला पण तो सोपा, बनवायला पण सोपा.